बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी तालुक्यातील 11 दिवसांच्या गणरायाला अनंत चतुर्दशीला पुढच्या वर्षी लवकर या अशी साथ घालत मोठ्या भक्तिभावानं निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. लाडक्या गणरायाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाला देखील भक्तिभावानं निरोप देण्यात आला. गेल्या 11 दिवस आरती, भजन, भक्तिमय गीतांच्या आवाजानं सर्वत्र भक्तिमय आणि चैतन्यदायी वातावरण निर्माण झालं होतं. महिलांच्या फुगड्याही विशेष लक्षवेधी ठरल्या. मंगळवारी सायंकाळपासून 18 दिवसांच्या बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीस प्रारंभ झाला. विधिवत उत्तर पूजा करून मूर्ती विसर्जनासाठी बाहेर काढण्यात आली. विसर्जन स्थळी मोती तलाव इथं नगर परिषदेच्या वतीनं खास आयोजन करण्यात आलं होतं. पोलिसांचाही कडक बंदोबस्त होता. अनंत चतुर्दशीला 11 दिवसांच्या गणरायाला भक्तिभावानं निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ चितारआळी आणि सावंतवाडी नगर परिषदेच्या सार्वजनिक गणरायांना देखील मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आला. सार्वजनिक मंडळाच्या विसर्जन मिरवणुका खास आकर्षण ठरल्या. ढोल ताशा, डीजे, महिलांच्या फुगड्या, आकर्षक चित्ररथ खास आकर्षण ठरलं. रात्री उशिरा सार्वजनिक गणपतींना निरोप देण्यात आला. गणेश भक्तांना कोणतीही उणीव भासू नये यासाठी यंदाही चोख व्यवस्था त्यांनी केली. लाडक्या गणरायाला उत्साहात निरोप देता यावा यासाठी विसर्जन स्थळी मंत्री केसरकर यांच्या संकल्पनेतून पुष्पवृष्टी करण्यात आली होती. पुष्पवृष्टीनंतर लाडक्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप देण्यात आला. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात 11 दिवसांच्या गणरायाला निरोप देण्यात आला. मोठ्या थाटामाटात विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. तर भात शेतीतून डोक्यावरून गणपती विसर्जनस्थळी घेऊन जातानाचा क्षण अनेकांनी मोबाईलमध्ये कैद केला. नदी, तलाव, पाणवठे आदी ठिकाणी लाडक्या गणरायाला पुढच्या वर्षी लवकर या असं वचन घेत निरोप देण्यात आला.
DJ
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.